तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का? Congress आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा, ही लढाई आरपारची लढू.
अपात्र, तुम्ही अपात्र म्हणून त्यांनी केलेलं आहे. काय नेमकं तुम्ही सांगाल?
आता अपात्र मला केलं हे तुम्ही मला सांगा, मला तर काही पाहिजे का नाही? एवढी मोठी कारवाई जेव्हा होते तेव्हा ज्याला अपात्र करतं त्याला साधी नोटीस नाही, माहिती नाही, हा काय प्रकार सुरू आहे? म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा सगळा ते म्हणता ना संविधानाचा पायदळी तोडून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केला जातो भाजपाकडून, हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का मीडियाला माहीत आहे आणि मला माहीत, मला तर नोटीस पाहिजे का नाही? तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का? नोटीस तर लागेल मला. तुम्ही सांगता 13 मे लागलं, आता 13 मे तुम्ही सांगत असाल, 13 मेची नोटीस 13 मेला मला अपात्र केला आहे असं म्हणता, तर काल मला 9 जूनला विभागीय संचालकानं मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे. 9 जूनला, 19 मेची मला अध्यक्ष म्हणून, ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषदमध्ये सगळं सांगतो का हा नेमका Congress प्रणित भाजप, तो भाजप प्रणित असणारी Congress, जिल्हा Congress याच्या माध्यमातून Congress आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि Congress चा वापर करून कशा पद्धतीनं मला या प्रकरणात गोवल्या जातं किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर्रास आहे. आता तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्यावर अपात्राची अशा पद्धतीची नोटीस दिल्या जातं, ते मलाही ते भेटत नाही, मीडियाला पहिले माहिती होते, कसं दबाव तंत्र आहे हे लक्षात आलं असेल तुमच्या.
त्या संदर्भात तुमची पुढली काय भूमिका राहणार आहे?
आता कोर्टात जाऊ, न्यायदेवतामध्ये जाऊ, न्यायालय मध्ये आम्ही न्याय मागू आणि त्याच्यातून आम्हाला रिलीफ भेटेल.
त्या पत्रामध्ये नाशिकचा उल्लेख केलेला एक वर्षाच्या, पण त्याच्यावर तुम्हाला हायकोर्टाने स्टे पण दिलेली अशी माहिती आहे.
हा, हायकोर्टात आता ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पण करता येईल. आता जो ज्यानं हे केला तो नागपूरचाच आहे, जेटी विभागीय निबंधक, आणि तो एका मंत्र्याचा नातेवाईक पण आहे. त्याच्यानं कदाचित ते सगळे धागेदोरे आता लक्षात येईल. उद्याच्या याच्यावर सविस्तर सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीनं चुकीची झाली, कायदा कसा पायदळी तोडला गेला, कशा पद्धतीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो. आम्ही सकाळी तुम्हाला सांगितलं का एका अधिकाऱ्याने मला जे सांगितलं का सप्टेंबरपर्यंत बच्चू कडू कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचं आहे, त्याला कशा पद्धतीनं कारवाई करायची आहे, हे सर्व आता, आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला, हे अपेक्षितच आहे आणि त्याच्यानं आंदोलन थांबणार नाही. आम्ही शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगासाठी ही लढाई आरपारची लढू.
ज्या स्तरावर जाईन त्या स्तरावर लढू.
हो, तुम्ही सकाळीच म्हणाले होते की मला बँकेच्या काही संचालकांकडून सांगण्यात आलं होतं की तुम्ही आवाज करू नका, म्हणजे बोलू नका, तुमच्यावर कारवाई होऊ शकते. त्यानंतर हे पत्र बाहेर येणं कसं पाहता येऊ?
मला माहीतच नव्हतं खरं तर. मला मीडियाकडून पहिले ABP माझावरून मला ते फोन आला आणि तिथून माहीत झालं का आपल्याला असं असं अपात्र करण्यात आलेलं आहे. पण अद्यापही माझ्यापर्यंत कुठलीही नोटीस नाही. ती नोटीस आल्यानंतर आम्ही कोर्टात जाऊ आणि त्याच्यावर उत्तर देऊ. काही संचालक मंडळी सांगत होते का बा तुम्ही अशा पद्धतीनं बोलू नका, ते आपल्याला बँकेच्या अध्यक्षपदावरून काढू शकतं. म्हणलं बँक ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यासाठीच मी जर बोलत नसेल तर त्या अध्यक्षपदाची काही अर्थ उरत नाही. आम्ही हे बोलत राहू.
हो, आंदोलन दरम्यान असं तुम्हाला सांगण्यात आलं होतं की कारवाया होणार आहेत, त्या पद्धतीनं राज्यात आंदोलन खूप पेटलेलं होतं.
मी सांगितलं ज्या अधिकाऱ्यानं मला सांगितलं त्या अधिकाऱ्याला मुद्दामून मला सांगायला लावलं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्या देखतात हे मुद्दामून बोललेले आहे तिघे जण आणि ते तिघे जणांना त्या अधिकाऱ्याला माहीत होईल आणि तो अधिकारी मला सांगणार आणि म्हणूनच त्या म्हणजे अस्पष्ट धमकीच होती ती सर्व.